कालचा दिवस मोकार फिरण्यात गेला होता. आज जर फिरायचं म्हणलं तर घरचे लय तोडवतात. उठलो आणि इस्त्री करायला गेलो कपडे. दादाला म्हणलं पहिल्यांदा माझं शर्ट इस्त्री करून दे. शर्ट इस्त्री ते करून घेऊन आलो. आंघोळ बिंघोळ केली. आंघोळ बिंघोळ केली आणि पहिल्यांदा म्हणले पॅन्ट अल्टर करून आणू. पॅन्ट अल्टर करायला टाकली. दादाने लगेच अल्टर करून दिली. म्हणलं कॉलेजला उशीर झाला, लवकर दे. मग दादाने अल्टर करून दिली. मग कपडे बिपडे घातले आणि मग निघालो कॉलेजला. या रोड रोडने तर अर्धा रोडच घेतला होता, त्याच्या पुढं कोणच नव्हतं. बसवाल्या काकाने बी आडवी टाकली गाडी. इलेक्शन जवळ आले, रोडची कामं तर आता होणार. तेच बघत बघत आलो पुढं, पण पुढं थोडीशी ट्रॅफिक लागली. मग आलो कॉलेजमध्ये. कॉलेजमध्ये आल्यावर इकडं एकदम सावली लागली, एकदम सुकून भेटलं. कसं जरा ऊन जास्त होतं, मग कॉलेजमध्ये आलं जरा बरं वाटलं. मग आलो कॉलेजच्या कॅम्पस. फार तीन मजली चढून वर जावं लागतं. मग क्लासरूम येतं. क्लासरूममध्ये आल्यावर म्हणलं लेक्चर चालू झालं आहे. पाच मिनिट उशीरच झाला. मॅडमला म्हणलं जाऊ. लेक्चर संपलं आणि आलो कॅन्टीनकडं. कॅन्टीनला काही गेलो नाही, पण आमच्या कॅम्पसमध्ये सगळ्यांना महाप्रसाद येतो शंकर महाराजांच्या मठातून. मग आम्ही सगळे तिकडेच गेलो. मग जेवण झाल्यावर आम्ही निघालो, माझा आणि मित्र एक भुतिया बंगला बघायला. पण भुतिया बंगला काय आम्हाला दिसलं नाही. हे दिसलं पण आम्ही काही विचार केला नाही. मग आलो कॉलेजमध्ये. कॉलेजमध्ये आलो, लेक्चर तर चालू झालं, पण लेक्चर चालू चालू हा शूज बांधायची तयारी करतो आहे. ह्याकडे बघा कसा उभा राहिला आहे. उभं गेलं तर सरांनी त्याला. मग लेक्चर बिक्चर संपलं. मग दोन चार मित्र हॉस्टेलला राहतात, मग त्यांच्याकडे गेलो. हॉस्टेलमध्ये जाऊन बघितलं कसं आहे हॉस्टेल. मित्रांना भेटलो आणि निघालो घराकडं. घराकडं जाता जाता बघितली ट्रेन बिन सगळं दिसतं आम्हाला, रोजच दिसतं ते, पण शूट काय करत नाही मी. मग आज हायवेनेच गेलो, कारण की आतमधनं सगळी ट्रॅफिक होती, वन वे केला होता सगळा. मग कसं बसं गाडी पुढं काढली आणि आलो. मग पहिल्यांदा पेट्रोल भरायला ठेवली गाडी, कारण की पेट्रोलमध्ये काहीच नव्हतं. उद्या पण जायचं आहे म्हणलं कॉलेजला. मग पेट्रोल बिट्रोल घेतलं भरून आणि मग निघालो घराकडं. देवीची फुल तयारी चालू होती, मग बघितली ती सगळी. मग आलो घराकडं. घराकडं आले आले लगेच घरच्यांनी हाकलून दिला. म्हणलं जा बँकेतनं जाऊन पासबुक ते सगळं प्रिंट करून आण. मग पासबुक ते प्रिंट करायला पण ह्यांची कामं चालू होती. मग कसं बसं माझं एक पासबुक प्रिंट करून द्या म्हणलं. मग घेतलं पासबुक आणि निघालो घराकडं. घराकडे जाता जाता नवीन ऑक्सिजन पार्क झाला आहे आमच्या इथं.